नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हाताले कापूस बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून जर सबस्क्राईब केले नसेल तर व्हिडिओ दिसणार नाही. त्यामुळे आपण आपल्या व्हिडिओ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया आपल्या हातातले पहिले कापूस बाजारभाव. देऊळगाव राजा, आवक होती 1200 क्विंटल, किमान दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर कमाल दर मिळाला 7000 रुपये. नंदुरबार, आवक होती 1455 क्विंटल, किमान दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर कमाल दर मिळाला 6850 रुपये. उमरेड, आवक होती 800 क्विंटल, किमान दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6910 रुपये, तर कमाल दर मिळाला 6960 रुपये. काटोल, आवक होती 90 क्विंटल, किमान दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर कमाल दर मिळाला 7000 रुपये. हिंगणा, आवक होती 38 क्विंटल, किमान दर मिळाला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर कमाल दर मिळाला 7000 रुपये. हिंगणघाट, आवक होती 10,000 क्विंटल, किमान दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर कमाल दर मिळाला 7145 रुपये. बार्शी टाकळी, आवक होती 12,000 क्विंटल, किमान दर मिळाला 7421 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7421 रुपये, तर कमाल दर मिळाला 7421 रुपये. फुलगाव, आवक होती 2275 क्विंटल, किमान दर मिळाला 6925 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर कमाल दर मिळाला 7151 रुपये.